When did you come? Finally, you got to come.
No, sir, actually I came four times. He's my son.
Okay. How are you, man?
Godavari Saraswati.
नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
नमो. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. पाणी. ओम प्राणाय स्वाहा.
गोपाल कृष्ण भगवान की.
चॅरिटी जाइए.
Sir, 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 दादा.
गेल्या अनेक वर्ष जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळत नव्हती आणि त्यानिमित्तानं एकतर जमिनीचे प्रश्न होते, उद्योग यायला मर्यादा होत्या. मागच्या सरकारमध्ये दुर्दैवानं कुठले प्रयत्न झाले नाहीत. आपण नगरची MIDC लगत 600 एकर जमीन दिल्यामुळे आता नगर MIDC विस्ताराला मार्ग मोकळा झाला. शिर्डीमध्ये 500 एकर जमीन आपण शेती महामंडळाची होती, आपण ती आणि विनामूल्य दिली, त्यामुळे तिथे आता मोठ्या प्रमाणात प्रकल्प यायला आता मार्ग मोकळा झाला. बेलवंडीला आपण दिला आहे जमीन, परंतु टप्प्याटप्प्याने उद्योग येतील. आज श्रीरामपूरची औद्योगिक करणाला अतिशय गती मंदावली होती. आज या 550 कोटीच्या प्रकल्पामुळे मला वाटतं उद्योजकांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल, गुंतवणूकदार पुढे येतील. एकूणच जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला आता वेगानं चालना मिळते. जिल्ह्यामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणात उभा राहील, जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळेल आणि मला वाटतं महायुतीच्या सरकारमध्ये हे प्राधान्य आम्ही दिलेलं आहे रोजगारासाठी, तीच भूमिका आम्ही घेऊन आता काम करतो.